हाय फ्रेंड्स, तर बघा मी गावाकडे आलो हे तर तुम्हाला माहितीच आहे. गावाकडे आल्यानंतर मी व्हिडिओ टाकलेलेच आहेत. ज माझ्या मदरने बनवले आहे आमच्यासाठी वडापाव. तर बघा इकडे तर बघा इकडे ठेवली आहे बटाट्याची चटणी बनवून आणि इकडे ठेवलं आहे बेसन पीठ म्हणजे खलवून. तर बघा बाकीची रेसिपी माझ्याकडून घ्यायची राहिली, तर आता पुढची रेसिपी मी घेत आहे. तर सकाळच्यासाठी बघा इकडे ठेवलं आहे वहिनीने सकाळची केली आहे तयारी इडलीची. तर बघा याचे कालचे गोंधळाचे नारळ हे ते उरलेले आहे इकडे अर्ध गोंडपाट. तर म्हटलं चला आता इडली बनवूया, ह्या गोंडपाटामध्ये नारळ आहे बघा. तर म्हटलं आता सकाळी सकाळी वहिनीने केली आहे इडलीची तयारी. आणि बघा इकडे असे पाव ठेवलेले आहेत, इकडे आहेत पाव वडापाव खाण्यासाठी. तर बघा इकडे शिवण्या, तर कधी वडापाव होतोय वेटिंगवर आहे खाण्यास खाण्यासाठी. तर शंभू पण कंटाळून कंटाळून गेलाय. म्हटलं मम्मी लवकर बनवा, मी आलोच. तर तर बघा रात्री बनवलं होतं चिकन, आता बनवले आहेत वडापाव आणि उद्या सकाळी बनवणार बनवणार आहे इडली. तर चला वडापाव कशी बनवते आहे तर ते रेसिपी कंटिन्यू दाखवते या पुढचे. तर बघा शंभू पण आला आहे इकडे. शंभू तू कशासाठी आला इकडे?
कशासाठी नाही, कशासाठी नाही ग,
हा तू कशाची वाट बघतोय?
वडापाव झाले.
फक्त वडापाव कधी होईल?
शिवण्या तुला शिवण्या तू कशासाठी थांबली इथे?
खूप आतुर.
शिवण्या लाजली, तोंडावर हात ठेवून पळाली. शिव शिवण्या तू कशासाठी थांबली इकडे? शिवण्या रुसली, बोलती की मला वडापाव खायचा आहे पण आजी बनवणार लवकर, बरोबर ना?
मी बनवू का?
हे मकडे
चल मी बनवते लवकर, बोल ना.
चला आता मी बनवते शिवण्यासाठी, मी बनवणार बघा लवकर आता. शिवण्या माझी लाडकी आहे, तर तिच्यासाठी आता मी बनवणार आहे वडापाव लवकर. बनवू ना? हा ओके. तर चला
गॅस कमी करून किती चपात्या झाल्या बघ. तिची नखरं चालल्यात आता.
हाय फ्रेंड्स, तर बघा आता वडापावची प्रोसेस सुरू झाली आहे.
त्याला बरं का गॅस जवळ येशील.
हे बघा अशा प्रकारे वडापावची तयारी चालू आहे. इकडे तेलामध्ये वडे सोडले आहे. आवाज मोठा.
कर कर कोठा
हा.
बाबा
मी वडा देणार होतो.
भाजला
हा
हो वाव मस्त.
हे पीठ भाजलं. बाई बाई, चार चार सोड ना, नाही पटकन उडकत.
हो हो सोडते.
घ्या मम्मी, देना एक वडा, देना एक वडा आहे.
मिरची घ्यायची.
बघा आमची आजी कशी जेवते.
काय मिरची घ्यायची?
आजी हाय
हाय. नक्की काहीतरी पाहिजे.
आहे मी हा, तुला तर तेच पाहिजे.
आई,
राम कृष्ण हरी जय जय राम राम कृष्ण हरी. One two
तीन.
सर अजून वर पत्र्यावर जा, पत्र्यावर जा, पत्र्यावर पत्र्यावर जायचं बाळा.
जाशील मागं. इथं येऊन डान्स कर.
अरे तुम्ही याच्यावर नका ना करू शारू, लागून बिगून देऊ नको काही. मागच्या वेळेस आले.
हाय फ्रेंड्स, तर बघा गोंधळ येते सर्व संपलं, सगळे पाहुणे रावळे गेले. तर आता चालली आहे प्रियंका.
विचार कर शाहरुख शाहरुख
हाय. तर चला आता नेक्स्ट टाइम कधी येणार बरं? जेव्हा येईल तेव्हा भेटेल.
दीपावली.
तर बघा इकडे आहे शिवण्या. शिवण्याच्या आजी शिवण्याला पैसे. तर शिवण्या बोलते मला नको, मावला दे दे दे. अगं दे की.
हे राहू दे,
राहून देऊ का आई?
दिले तर ते आहे.
राहून देऊ का? बरं, तर चला असू द्या. आता चला यांना वाटा वगैरे लावूया.
दहा वीस रुपये, वीस वीस रुपये, दहा वीस रुपये,
दिदीनं तर उद्या अकराला दिला असतं ग. आता तुझं त्या बॅग मध्ये पुढे याच्यात वीस रुपये धर ग शारू, धर मी देते शारू, धर मी पैसे देते.
वीस रुपये का वीस वीस का वीस.
वीस रुपये. म्हणजे कागद
शरू किती?
दे बाळा मला दे.
नको आहे, नको शेमा का कागद गेला मोजणीचा कागद माय.
सर साडे सत्तर रुपये झाला आता सर. मला
काय गाडीला अडकवलं तर
ए तिला कोरडा देते तू म्हणजे बरं का, आपण करू परत. आपलं काय कुठे विकास जाऊ नाही.
बरं माझं तळायचं काय नाही एवढं पण.
त्या आजीच्या करू आणि मग तो-
तुझ्या पहिले
भेटलं का असं कुठं पण व्हिडिओ काढायचे त्यांचं काढायचं चांगला चांगला. माझ्या बोटात मकाचं भरलं एवढं काढ.
थांब बरं का. काय ग?
ए, अशी फिरत्या कलरची साडी वाटत आहे ना, मस्त आहे.
हम्म.
ही बघा, ही बघा.
पूजा
हा
घरी गेल्यावर घे बाळा तिच्या.
आता नीट चालली.
झोप नको फक्त तिची ह्याट राहिली गं.
पुढे ती ह्याट.
हे बघ, ते तिथं खाटाच्या खाली. तू आण रे बाळा.
बाई एवढी टोपी.
ती उडून जाईल वाऱ्याने डोक्यातून.
आम्ही चौघ चौघ असं.
शरू.
चारू, ए बाई, ए बाई,
शरीरला फोन का लक्षे.
काय तुझ्या तोंडात काय रे?